Palghar जिल्ह्यासह वसई विरार आणि मीरा भाईंदर अशा बड्या महानगरपालिकांची तहान भागवणाऱ्या सूर्या नदीच्या तीरावर असलेल्या kasa उपजिल्हा रुग्णालयाला मात्र पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या आहेत. 50 खाटांचं असलेल्या या उपजिल्हा रुग्णालयात सध्या पाण्याची टंचाई भासत असल्याने टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. या रुग्णालयावर अनेक गावपाड्यांचे आरोग्य व्यवस्था अवलंबून असल्याने या रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी असते. मात्र जिल्हा प्रशासनाकडून योग्य पाण्याचे नियोजन न केल्याने यावर्षी मार्च महिन्याच्या सुरुवातीसच या रुग्णालयात टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. ग्रामपंचायतकडून देण्यात आलेला नळ कनेक्शनचा पाईप देखील लहान असल्याने या रुग्णालयात पाण्यासाठी रुग्णांची देखील गैरसोय झाल्याचे पाहायला मिळते. त्यातच दर एक दिवसाआड टँकरने पाणी मागवावं लागतंय. यामुळे रुग्णालय प्रशासन देखील हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. रुग्णालयात आलेल्या रुग्णांची पाण्यावाचून गैरसोय होणार नाही याकरिता लवकरात लवकर पर्यायी व्यवस्था करून द्यावी अशी मागणी या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सचिन वाघमारे यांनी केली आहे.
सध्या आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी टंचाई आहेच आणि उपलब्ध असलेल्या आमच्याकडे दोन बोर आहेत आणि ग्रामपंचायतीने कनेक्शन दिलेलं आहे, परंतु हे पाणी पुरेसं पुरत नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीला विनंती अर्ज केलेला आहे, रिक्वेस्ट केलेली आहे. तसेच BDO ऑफिसलाही रिक्वेस्ट केलेला आहे आणि इव्हन ह्याचं रिबोरिंग करावं म्हणून बांधकाम विभागालाही आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तरी हे लवकरात लवकर व्हावं, जेणेकरून आम्हाला पाणी टंचाई होणार नाही.
दिवसाला साधारण किती रुग्ण आणि लोक या रुग्णालयांमध्ये येतात, काय सांगाल?
आमच्याकडं 50 बेडेड हॉस्पिटल आहे, परंतु रुग्णसंख्या त्यापेक्षा जास्त असते. सोबत येणारे नातेवाईक, त्यासोबत त्यांच्यासोबत येणारे, भेटायला येणारे नातेवाईक, त्यामुळे पेशंट आणि लोकांचा वावर जास्त असतो. त्यामुळे पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी आम्हाला जास्त लागतं. तर यासाठी आम्हाला सध्या टँकरचा आपण वापर करतोय, परंतु याचा ग्रामपंचायतींनी किंवा मग बांधकाम विभागाने आम्हाला सोर्स उपलब्ध करून दिले तर आम्हाला त्याचा उपयोग होईल आणि पाणी टंचाई होणार नाही, रुग्णालयाचं काम सुरळीत काम होईल.